नमस्कार मित्रांनो, या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचे एक महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे 11 सप्टेंबर 2024चे, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी कला उत्सव आयोजित करण्याबाबत. मित्रांनो, या संदर्भात NCERT नवी दिल्ली या कार्यालयाकडून कला उत्सव 2024-25 साजरा करण्यासंदर्भात काही मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत, त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. मित्रांनो, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी कला उत्सव आयोजित करण्यासंदर्भात उपरोक्त संदर्भीय पत्रानुसार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांमधील प्रतिभा ओळखून त्यांच्यामधील कलागुणांना वाव देण्यासाठी शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली यांच्यामार्फत सन 2015-16 पासून कला उत्सवाचे दरवर्षी आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये देशातील सर्व राज्य व केंद्रशासित प्रदेश आपला सहभाग नोंदवितात. सन 24-25 मध्ये केंद्र शासनाने कला उत्सवाच्या आयोजनामध्ये पुढील 6 कला प्रकारांचा समावेश केलेला आहे, ज्यापैकी कोणत्याही एका कलेच्या उपप्रकारात विद्यार्थी सहभाग नोंदवू शकतात. मित्रांनो, एक गायन, शास्त्रीय संगीत एकल किंवा समूह, पारंपरिक लोकसंगीत, भक्तिगीत एकल किंवा समूह गायन, पारंपरिक लोकसंगीत, भक्तिगीत समूह, देशभक्ती समूह. दुसरा प्रकार आहे वादन, शास्त्रीय स्वरवाद्य एकल, शास्त्रीय तालवाद्य एकल किंवा वाद्यवृंद शास्त्रीय लोकसंगीत. तिसरा प्रकार आहे नृत्य, शास्त्रीय नृत्य एकल किंवा प्रादेशिक लोकनृत्य समूह, आदिवासी नृत्य किंवा समकालीन नृत्य रचना समूह, गैरफिल्मी. चौथा प्रकार आहे नाट्य, एकपात्री अभिनय, नकला किंवा मुकाभिनय समूह किंवा नाटक समूह. पाचवा आहे दृश्यकला, यामध्ये द्विमिती चित्र आहे, त्रिमिती चित्र आहे किंवा स्वदेशी खेळणी तयार करणे किंवा स्थानिक शिल्पकला एकल. सहावा आहे पारंपरिक गोष्ट वाचन, कथा वाचन, एक किंवा दोन विद्यार्थी. त्यानंतर मित्रांनो, सन 2024-25 मध्ये राज्याच्या 6 कला प्रकारातून प्रत्येकी एक विद्यार्थी विद्यार्थिनी संघ अशा जास्तीत जास्त 23 विद्यार्थ्यांचा संघ राष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या कला उत्सवासाठी अंदाजे 15 नोव्हेंबर 2024 पर्यंत नामनिर्देशित करावयाचे आहे. राज्याच्या संघनिवडीसाठी वर नमूद केलेल्या ज्या काही कला प्रकार आहेत प्रत्यक्ष स्वरूपामध्ये स्पर्धा आयोजित करण्यात येत आहेत. कला उत्सवामध्ये राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमधील 9वी ते 12वीमध्ये शिकणारे विद्यार्थी सहभागी होऊ शकतील. सर्व कला प्रकारामध्ये विद्यार्थ्यांचा वैयक्तिक किंवा समूहाने सहभाग असणार आहे. प्रथम प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अर्थातच DIET diet मुंबईसाठी प्राचार्य प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई यांनी शिक्षणाधिकारी माध्यमिक व शिक्षण निरीक्षक यांच्या सहकार्याने त्यांच्या जिल्ह्यातील जिल्हास्तरावर स्पर्धेचे प्रत्यक्ष स्वरूपात आयोजन करावयाचे आहे. कला उत्सव स्पर्धेचे निकष सोबत जोडण्यात येत आहेत. अधिक माहितीसाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करून NCERTच्या वेबसाईटला आपण भेट देऊ शकता. या ठिकाणी विद्यार्थ्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत. एक विद्यार्थी केवळ एक कला प्रकारात सहभागी घेऊ शकतो. सहभागी स्पर्धकांनी सोबत जोडलेल्या निकषाचे वाचन करावे. कोणत्याही कला प्रकाराच्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तयारी केलेली असावी. व्यावसायिक कलाकाराचा सहभाग अथवा त्यांची मदत घेता येणार नाही. असे निदर्शनास आल्यास सदरील प्रवेशिका रद्द करण्यात येईल. निकषात नमूद केल्यानुसार 4 ते 6 मिनिटाचे सादरीकरण असावे. एका विद्यार्थ्याला एकावेळी एकाच स्पर्धेत भाग घेता येईल. कला उत्सव स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावर प्रथम, द्वितीय अथवा तृतीय क्रमांकापर्यंत पोहोचलेल्या विद्यार्थ्याला परत भाग घेता येणार नाही. आपल्या सादरीकरणाची पूर्ण जबाबदारी स्पर्धकाची असेल. विद्यार्थ्याच्या पाल्यांच्या सादरीकरणामध्ये कोणत्याही चुका, आशय, आक्षेपार्ह विधान केलेली जाणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्यासाठी काही सूचना आहेत. जिल्ह्यातील सर्व पात्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांनी कला उत्सवामध्ये सहभागी व्हावे यासाठी प्राचार्य जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था तथा शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी शाळा मुख्याध्यापकांसाठी संयुक्त सहीचे एक परिपत्रक निर्गमित करून कला उत्सवाबाबतची माहिती आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांना द्यावी. जास्तीत जास्त दिव्यांग विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावेत यासाठी कार्यवाही करण्यात यावी. तसेच नामनिर्देशन करताना मुलांचे व मुलींचे समप्रमाण असावे. प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी जिल्ह्यातील प्रत्येक कला प्रकाराच्या स्पर्धेतून योग्य विद्यार्थ्याची निवडीसाठी प्रत्येक कला प्रकारनिहाय 2 परीक्षकांची एक निवड समिती जिल्हास्तरावर स्थापन करावी. एकूण 6 कला प्रकार. दिनांक 6 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर 2024 या कालावधीत जिल्हास्तरावर प्रत्यक्ष स्वरूपात स्पर्धा आयोजित कराव्यात. सदर स्पर्धांचे परीक्षण करून परीक्षकांनी जिल्हास्तरावर प्रत्येक कला प्रकारात सर्वोत्कृष्ट एक विद्यार्थी, विद्यार्थिनी किंवा एक संघ 2 ते 5 विद्यार्थ्यांचा अशा 6 कला प्रकारात जास्तीत जास्त 12 ते 15 विद्यार्थ्यांची निवड ठरवून दिलेल्या निकषानुसार गुणदान करून करावे. सोबत कला प्रकारनिहाय निकष व गुणदान तक्ते जोडलेले आहेत. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे.
जिल्हास्तरावरील कला प्रकारनिहाय सर्वोत्कृष्ट म्हणून निवडलेल्या मुलांची नावे या कार्यालयास दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत सोबत दिलेल्या एक्सेल शीट PDF file नको, इंग्रजी भाषेमध्येच कळवायची आहे. विद्यार्थ्यांची नामांकने पाठविताना फक्त उत्कृष्ट विद्यार्थ्यांचीच नामांकने पाठवावीत. 15 विद्यार्थी ही जास्तीत जास्त संख्या आहे. मुंबई शहर व उपनगरातील विद्यार्थी निवडीची प्रक्रिया प्राचार्य, प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई यांनी करायची आहे. जिल्हास्तरावरील परीक्षकांना मानधन प्रत्येकी रुपये 500 प्रतिदिन प्रस्तावित आहे. तसेच साऊंड सिस्टीम, स्टेशनरी व इतर अनुषंगिक खर्चासाठी रुपये 6,000 प्रस्तावित आहेत. जिल्हा स्तरावरील कला महोत्सवाच्या आयोजनासाठी प्रति जिल्हा रुपये 12,000 रुपये एवढ्या मर्यादेमध्ये रक्कम प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल. सदरील रक्कम परीक्षकांचे मानधन व अनुषंगिक खर्चासाठी असेल. जिल्हास्तरीय स्पर्धा संपन्न झाल्याच्या नंतर प्राचार्य डायट यांनी स्पर्धांचा अहवाल सहभागी विद्यार्थ्यांची सोबतच्या एक्सेल शीट PDF file नको, इंग्रजी भाषेमध्ये सांख्यिकी माहिती मराठी भाषेत आणि खर्चाची मागणी दिनांक 27 सप्टेंबर 2024 पर्यंत कला क्रीडा विभागास पाठवायची आहे. खर्चाची मागणी केल्याशिवाय रक्कम अदा केल्या जाणार नाही. जिल्हास्तरावर स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांचे उपस्थितीपत्रक आणि खर्चाच्या पावती जतन करून ठेवाव्यात. सदर उपस्थितीपत्रक सोबत जोडलेल्या एक्सेल शीट नमुन्यामध्येच करावे. तसेच अहवाल पाठविताना सोबत जोडलेल्या अहवालाच्या एक्सेल शीट मध्येच माहिती पाठवावी. राज्यस्तरीय कला उत्सवाचं आयोजन प्रत्येक जिल्ह्यातून प्राप्त 6 कला प्रकारामध्ये एक विद्यार्थी, एक विद्यार्थिनी किंवा एक संघ अशी एकूण 15 जास्तीत जास्त नामनिर्देशने राज्यस्तरावर संकलित करण्यात येतील. राज्यस्तरीय स्पर्धा ऑक्टोबर 2024 मध्ये पुणे येथे आयोजित केल्या जातील. स्पर्धेचे ठिकाण व वेळापत्रक स्वतंत्ररित्या कळविण्यात येईल. जिल्हास्तरावरून नामांकने प्राप्त विद्यार्थ्यांचे कला प्रकारानुसार निश्चित केलेल्या ठिकाणी प्रत्यक्ष सादरीकरण होईल. याचवेळी राज्यस्तरीय परीक्षण समिती प्रत्येक कला प्रकारासाठी परीक्षण करून गुणानुक्रमे प्रथम एक विद्यार्थी विद्यार्थिनी अशा 6 कला प्रकारामध्ये राज्यस्तरावर किंवा एकूण 23 विद्यार्थ्यांची निवड करतील. यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत प्रत्येक कला प्रकारानुसार तज्ज्ञ परीक्षकांची परीक्षण समिती तयार करण्यात येईल. राज्यस्तरावर निवड केलेल्या 23 विद्यार्थ्यांची राष्ट्रीय स्तरावर नामनिर्देशने पाठविण्यात येतील. राष्ट्रीय स्तर कला उत्सव राज्यस्तरावर निवड झालेल्या विद्यार्थ्यांमधून 6 कला प्रकारनिहाय प्रथम क्रमांकाच्या 23 विद्यार्थ्यांची नामनिर्देशने राष्ट्रीय स्तरावर दिलेल्या मुदतीत पाठविण्यात येतील. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा प्रत्यक्ष होणार आहेत. याबाबत राष्ट्रीय स्तरावरून सूचना प्राप्त झाल्यानंतर याबाबतची माहिती नामनिर्देशित 23 विद्यार्थ्यांना कळविण्यात येईल. राष्ट्रीय स्तरावर स्पर्धेसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे रेल्वे आरक्षण व प्रवासाची भोजन खर्च परिषदेमार्फत केला जाईल. अधिक माहितीसाठी आपण श्रीमती संघाप्रिया वाघमारे, अधिव्याख्याता, मोबाईल क्रमांक 9527079981 व श्रीमती पद्मजा लांबरूळ, विषय सहाय्यक, मोबाईल क्रमांक 9822096107 या क्रमांकावर आपल्याला संपर्क साधता येईल. अशा स्वरूपाच्या सूचना माननीय उपसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी आपल्याला दिले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर dnyanyatri.com आणि eshala.in या शैक्षणिक वेबसाईटला भेट द्या, फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.